अभिनेत्री sonali kulkarni सध्या अनेक विषयांवर तिचं मत मांडतेय. तसंच तिने अमृता राव यांच्या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तिच्या नावावरून तिचं मत मांडलंय. आपल्या इंडस्ट्रीमध्ये दोन sonali kulkarni आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. अजूनही अनेक जणांचा यावरून गोंधळ उडतो. त्यावरच आता सोनाली व्यक्त झाली आहे. sonali kulkarni हे नाव सारखंच असल्यामुळे नेमके कोणते अनुभव आले असा प्रश्न विचारला असता सोनाली म्हणाली, मला माझ्याच नावाचा खूप त्रास होतो. इतकी वर्ष काम करूनही मला सतत सांगावं लागतं की मी कुठली sonali kulkarni आहे. अनेक कार्यक्रमांचे चुकीचे फोन मला येतात. दुसऱ्या सोनालीला मी बऱ्याच वेळा या संदर्भात फोन केला होता. कियाराचं खरं नाव आलिया अडवाणी आहे. सलमान खानच्या सांगण्यावरून तिने आपलं नाव बदलून कियारा ठेवलं. बॉलिवूडमध्ये पदार्पण करताना तिने नावात बदल केला. त्याचं मुख्य कारण म्हणजे बॉलिवूडमध्ये आधीच आलिया भट ही अभिनेत्री होती. ज्या पद्धतीने कियाराने प्रयत्न केला तसं इथेही व्हायला हवा होता. दोनही सोनालींचा इगो कधी क्लॅश होतो का या प्रश्नावर सोनाली म्हणाली, पण ज्या पद्धतीने कियाराने तिच्या आणि तिच्यासारखं नाव असणाऱ्या व्यक्तीच्या अस्तित्वाची काळजी घेण्याचा प्रयत्न केला, तसंच जर माझ्या नावाची थोडी काळजी घेतली असती तर बरं वाटलं असतं. आजही गुगलवर सर्च केल्यावर sonali kulkarni असं नाव शोधलं तर वेगळे फोटो येतात. त्यामुळे मी काहीच भरीव काम केलं नाही असं मला सतत वाटत राहतं. या सर्व गोष्टी फार त्रासदायक आहेत, हे टाळता आलं असतं. सोनालीने या सगळ्या विषयावर तिचं स्पष्ट मत मांडलं. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.